तर एवढी सगळी गर्दी कशासाठी जमली आहे? कुणाला attack तर आणलाय ना? तर नमस्कार मंडळी, मग का आपण आलतो नुकतंच कॉलेजमध्ये, तेवढ्यातच आपल्याला मोगलेच भेटले. ब्रेकात ही सगळी तर एका लाईनीने डबड्यात घुसून बसली होती. आणि इकडं तर देशाच्या महागाईवर घनिष्ठ चर्चा सुरू होती. मग का आपल्या दोस्ताची आईस्क्रीम पार्टी होती, घेतलं मग आईस्क्रीम. एका वाळलेल्या झाडाला तर पिशवी घरच बनवून टाकलं होतं. मग का आपल्याला फॉर्म भरायचा होता, सगळेजण थांबलो होतो लाईनीत. आपल्या चामे दोस्तांना आपल्याला कापिको दिलता, खाल्लं मग कापिको. फारम भरून आपण निघालतो मग फर्स्ट इयरला. तिसऱ्या मजल्यावरचा व्ह्यू कसा खतरनाक वाटायला का नाही कमेंट करून सांगा. आपल्या मित्रानं तर त्याचं नीट डब्याला जोडलं होतं. बेस्ट मामा कसा आहे मग? ही आहे आपल्या व्ही एफ एमचा विराट कोहली. अरे कोणती स्टाईल आहे प्रॅक्टिकल करण्याची. मग काय सव्वा पाच वाजायला ते आपण आपला डबा बंद केलता. आपल्या दोस्ताचा तर डबा चालू होता. कर म्हणला मग. मग काय आपण आलतो ड्रेस घ्यायला, पण इथं ड्रेसवाला नव्हताच, तर मग काय करणार. मित्रांनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.